तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद येथे पत्रकारांचा सन्मान सोहळा संपन्न. जळगाव जामोद येथे सातपुडा परिवाराने अकरा जानेवारीला संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा आयोजित केला. या सोहळ्यात पत्रकारितेच्या क्षेत्रातील योगदानाबद्दल आदर व्यक्त करत मान्यवरांनी उपस्थित पत्रकारांचा गौरव केला. पत्रकार बांधवांच्या कार्याला मान्यता. सन्मान सोहळ्याला माजी आमदार कुशणराव इगळे, महासिद्ध अर्बन बँकेच्या अध्यक्षा डॉक्टर स्वातीताई वाकेकर, डॉक्टर संदीप वाकेकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष केशव घाटे, ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने आणि गुलजार खा पठाण यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांनी आपल्या मनोगतात पत्रकारांच्या निस्वार्थ योगदानाचे कौतुक केले आणि समाजहितासाठी ते करत असलेल्या कार्याचा गौरव केला. पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला सन्मान. कार्यक्रमात सर्व पत्रकार बांधवांना बँग आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अभिमन्यू भगत यांनीही पत्रकारितेचे महत्त्व आणि त्यांच्या कार्याची गरज यावर प्रकाश टाकला. पत्रकार बांधव हा समाजाचा आरसा असल्याचे विचार मान्यवरांनी मांडले. पत्रकारितेच्या योगदानावर चर्चा. माजी आमदार कुशणराव इगळे यांनी पत्रकारांच्या कामगिरीचे विशेष कौतुक करताना त्यांच्या भूमिका समाज उभारणीसाठी किती महत्त्वपूर्ण आहेत हे सांगितले. याचबरोबर डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी पत्रकारांच्या समस्यांवर प्रकाश टाकून त्यावर उपाय सुचवले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन सातपुडा परिवाराने केले होते. आभार प्रदर्शन डॉक्टर संदीप वाकेकर यांनी केले. उपस्थित पत्रकारांनीही या सन्मान सोहळ्यामुळे त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळाल्याचे सांगितले. जळगाव जामोद येथे पार पडलेला पत्रकारांचा सन्मान सोहळा समाज आणि पत्रकारितेच्या नातेसंबंधांना अधिक घट करणारा ठरला. अशा उपक्रमांमुळे पत्रकारांच्या कार्याला प्रोत्साहन मिळून समाजातील त्यांच्या भूमिकेचे महत्त्व अधोरेखित होते.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.